नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई आणि मिनी अंगणवाडी सेविकाताई यांना महत्त्वाच्या सूचना, नेमकी सूचना या काय करण्यात आलेल्या आहेत हे सर्व आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार राष्ट्रीय जंतनाशक दिन मोहीम चार डिसेंबर दोन हजार चोवीस आणि मॉप अप दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस या दोन दिवसांकरिता राबविण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत महानगरपालिका क्षेत्रातील एक ते एकोणावीस वयोगटातील सर्व मुले मुली यांना शाळा, अंगणवाडी केंद्र स्तरावर जंतनाशक औषधीची गोळी देण्यात येणार आहे. बालकांमधील रक्तक्षय व कुपोषणास कारणीभूत ठरणारे एक महत्त्वाचे कारण म्हणजे कृमिदोष आहे. बालकांमध्ये आढळणारा आतड्यांचा कृमिदोष हा मातीतून मातीतून प्रसारित होणाऱ्या जंतांमुळे होतो व कृमिदोष आढळणारी मुले कायम अशक्त, थकलेली दिसतात. त्यामुळे अभ्यासाकडे त्यामुळे अभ्यासाकडे दुर्लक्ष करतात व शाळेत गैरहजर राहतात. परिणामी त्यांची शारीरिक वाढ व बौद्धिक वाढ क्षमता खुंटते. म्हणून बालकांना रक्तक्षयापासून तसेच कृमिदोषापासून बचाव करण्यासाठी जंतनाशक औषधी देऊन संरक्षित करण्यात येणार आहे. सदर मोहीम ही वैद्यकीय आरोग्य विभाग, शिक्षण विभाग तसेच महिला व बालकल्याण विभाग यांच्या समन्वयाने राबविण्यात येणार आहे. तरी चार डिसेंबर दोन हजार चोवीस म्हण व मॉप अप दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस या दोन दिवसांच्या कालावधीत आपला सक्रिय सहभाग अपेक्षित आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की चार डिसेंबरची जी काही आहे ती झालेली आहे, पण दहा डिसेंबरची ही जे काही मॉपअप दिन जो काही असणार आहे ही बाकी आहे, त्या कालावधीमध्ये हा होणार आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात ही मोहीम शंभर टक्के यशस्वीपणे राबविणे शक्य होणार आहे. ही मोहीम सकाळी नऊ वाजल्यापासून सायंकाळी चार वाजेपर्यंत सर्व शाळेत, अंगणवाडी व नागरी आरोग्य केंद्रात शाळेत, अंगणवाडीत व नागरी आरोग्य केंद्रात राबविण्यात येणार आहे. तरी कार्यक्रम यशस्वी करण्यास सक्रिय सहभाग घेऊन आपल्या बालकाचे आणि मुलामुलींचे संरक्षण करावे असे आवाहन महानगरपालिकेचे वैद्यकीय आरोग्य विभागामार्फत करण्यात येत आहे. बालकांना मोहिमेच्या ठिकाणी येताना नाश्ता किंवा जेवण करून आणावे अशी सूचना करण्यात आली आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड बातम्या, जी आर ई जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेटेड बातमी आणि जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.